मांडवा ग्रामपंचायतीचे माजी सरपंचासह ग्रामसेवक लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून पसार. रिसोड पोलीस प्रशासन आरोपीच्या शोधात. रिसोड तालुक्यातील मांडवा ग्रामपंचायतमध्ये माजी सरपंच असं ग्रामसेवकाने लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून गुन्हा दाखल केल्याची कुणकुण लागताच फरार झाले असून रिसोड पोलीस प्रशासन आरोपीच्या शोधात आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोड तालुक्यातील मांडवा ग्रामपंचायतीमध्ये 14 सप्टेंबर 2022 ते 3 जानेवारी 2023 या दरम्यान कोणतेही काम न करता बनावट बिले सादर करून तब्बल 19,68,489 रुपयांचा कथित भ्रष्टाचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मांडवा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भाऊराव आसाराम चव्हाण, वय 40 वर्ष, राहणार मांडवा, तर ग्रामसेवक प्रेमानंद शामराव मनवर, वय 48 वर्ष, राहणार सिंगडोह, तालुका मानोरा असे आरोपीचे नाव असून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी खिल्लारे यांनी रिसोड पोलीस स्टेशनला सदर माजी सरपंच व ग्रामसेवक विरोधात तक्रार दाखल केली आहे. मांडवा ग्रामपंचायतीमध्ये फार्मिंग मशीन, LED light, CCTV कॅमेरे व संगणक खरेदी न करताच त्याची बनावट बिले दाखवून भ्रष्टाचार केलाय. तसेच ग्रामपंचायतीच्या भिंतीला कुंपण करणे, मांडवेश्वर परिसरात सुशोभीकरण करणे, नालीचे बांधकाम करणे, अंगणवाडी परिसरात पेवर ब्लॉक टाकणे, घनकचरा व इतर व्यवस्थापन करणे, वसतिगृहात कॉन्क्रीट रस्ता करणे व इतर कामे दाखवून प्रत्यक्ष कोणतेही कामे न करता बनावटी बिले काढून व कोणत्याही प्रकारच्या कामांचं मूल्यांकन न करता लाखो रुपयांचा कथित भ्रष्टाचार करून संबंधित माजी सरपंच असं ग्रामसेवक फरार झाले आहे. माजी सरपंच ग्रामसेवकाने ग्रामपंचायतीमध्ये विकासात्मक कामे न करता ग्रामपंचायतीसह संबंधित प्रशासनाला लाखो रुपयांचा चुना लावल्याने ग्रामपंचायत क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. मांडवा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भाऊराव आसाराम चव्हाण व ग्रामसेवक प्रेमानंद शामराव मनोहर यांच्या विरोधात रिसोड पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक 270/25, कलम 420, 409, 34 भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला असून सदर घटनेचा तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक गीते व रिसोड पोलीस करीत आहे. मांडवा ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या माजी सरपंचासह ग्रामसेवक फरार झाले असून त्यांना पकडण्यासाठी रिसोड पोलीस प्रशासनाचे विशेष पथक कामाला लागले असल्याचं समजते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.